वाशिम जिल्ह्या कारंजा तालुक्यातील काजळेश्वर उपाध्ये एका मतिमंद वीस वर्षीय तरुणीचा नग्नावस्थेतील मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली. ही घटना शुक्रवार दिनांक मे तीस रोजी सायंकाळी पाच वाजताच्या दरम्यान खेरडा काजळेश्वर मार्गावरील उमा प्रकल्पाच्या पुलाखाली उघडकीस आली. घटनेची माहिती मिळताच काजळेश्वरचे उपसरपंच, पोलीस पाटील आणि तंटामुक्ती अध्यक्ष घटनास्थळी दाखल झाले आणि घटनेची माहिती ग्रामीण पोलिसांना देण्यात आली. त्यानुसार पोलीस उपविभागीय अधिकारी प्रदीप पाडवी व कारंजा ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रवीण खंडारे यांनी पोलीस कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी कारंजा उपजिल्हा रुग्णालयात आणला. सूत्रांच्या माहितीनुसार माया अनेस कोडापे वय अंदाजे वीस वर्ष राहणार काजळेश्वर असे मृतदेह आढळलेल्या मुलीचे नाव असून ती मतिमंद होती. दरम्यान दोन दिवसापूर्वी ही मुलगी वाट चुकल्याने कारंजा धनज मार्गावर आढळली होती. यावेळी पत्रकार आणि पोलिसांनी तिला कारंजा येथील ग्रामीण पोलीस स्टेशनजवळ झोपडीत राहणाऱ्या तिच्या बहिणीच्या स्वाधीन केले होते. मृतदेह निर्वस्त्र अवस्थेत असल्याने आणि चेहरा विद्रूप झाल्याने बलात्कार करून हत्या केल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. घटनेचा अधिक तपास पोलीस अधीक्षक अनुज तारे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाडवी व ठाणेदार प्रवीण खंडारे यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे. संपूर्ण ग्राम रहिवाशांची अशी मागणी आहे की आरोपी पकडून कठोर कारवाई व्हावी अशी सर्व जनसामान्यांची मागणी आहे. प्राप्त मिळालेल्या माहितीनुसार Karanja Asmita News network करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, कारंजा लाड.
गावाचा नागरिक. काल आमच्या गावामध्ये एका आदिवासी महिलेचा अ, बलात्कार करून अ, तिचा खून करण्यात आला. तिच्या डोक्यामध्ये दगड घालण्यात आले व ही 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 जी घटना आहे, ही घटना अतिशय दुर्दैवी आहे व देशाला लाजवणारी आहे. या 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 गोष्टीकडे भारतीय नागरिक म्हणून पाहावं व या या गोष्टीला समर्थन करावं व पोलिसांवर थोडा दबाव आणावा की ही त्यांनी चौकशी एकदम ठा ठामपणे करावी. धन्यवाद.